आस्था रोटी बँकेच्या वतीनं मूकबधीर विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप आणि मोफत नेत्र तपासणी तसंच मोफत मोतीबिंदू ऑपरेशन शिबिर घेऊन शिवजयंती साजरी करण्यात आली.
आस्था फाउंडेशनच्या आस्था रोटी बँकेच्या वतीनं प्रभाग क्रमांक 6मधील दमाणीनगर मूकबधीर शाळेत आणि शालेय साहित्य वाटप तर सिद्धेश्वर नगर MIDC परिसरात मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू मोफत ऑपरेशन शिबिर घेऊन शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागाचे अभियंता संजय धनशेट्टी, राजू हौशेट्टी, संस्थेचे मार्गदर्शक सूरज रघोजी, प्रशालेच्या मुख्याध्यापिका क्षितिजा गाताडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. याप्रसंगी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी बसवराज हनुमंत पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या नेत्ररोग शिबिरात 190 जणांची तपासणी करण्यात आली, तर 63 जणांवर मोतीबिंदूचं ऑपरेशन करण्यात येणार आहे. याच दिवशी दमाणीनगर येथील लायन्स नेत्रालय चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या सहयोगानं मोतीबिंदू रुग्णांच्या पुढील उपचारासाठी आस्थाच्या वतीनं मदत केली जाणार आहे. कार्यक्रमाचं नियोजन आस्थाचे सर्वेसर्वा विजय छंचुरे, निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, नीता आकुर्डे, अविनाश माचरला, लक्ष्मीबाई पुजारी, अंगणवाडी पर्यवेक्षिका सुमित्रा स्वामी चराटे, नवीन कुलकर्णी आदींनी सहकार्य केलं. सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी तर आभार प्रदर्शन निलिमा हिरेमठ यांनी केलं.
आणि आपली जी मूकबधीर शाळा आहे त्या सर्वांचा मी आभारी आहे. आज आपण ज्या महापुरुषाची जयंती करण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत ते आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत शिवाजी महाराजांची जयंती आपण आज करत आहोत. शिवाजी महाराज किती शूर होते, किती गमिनी काव्याने ते काम करत होते, ह्याच्यामध्ये इतिहासामध्ये तुम्ही वाचलंच आहे सगळ्यांनी. माझ्या आपल्या सगळ्या लहान मुलांना आणि मैत्रिणींना विनंती आहे, सगळ्या मुलींना, की आपणही शिवाजी महाराजांसारखे शूरवीर व्हावेत आणि त्यांच्यासारखीच बुद्धी आपण आकस्मात करावी. आपल्याला सुदैवानी शाळा अतिशय छान लाभलेली आहे. शिक्षक वर्ग इथला चांगला आहे, ते आपल्याला चांगलं शिकवत आहेत, तर त्याचा चांगला आपण उपयोग करून घ्यावा. त्यांच्या पालकांनी सुद्धा या गोष्टी या सगळ्या विचार करावा आणि त्यांनी जास्तीत जास्त आपल्या मुलांना शाळेत पाठवून त्यांची कुठेही दांडी बसणार नाही किंवा रजा होणार नाही अशी शाळेच्या पद्धतीनं त्यांना शिक्षणाची सोय करावी.